तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, दोन हजार सव्वीस पासून लागू होणार घसघशीत पगारवाढ. खाजगी वाहनांसाठी मासिक टोल पास लागू होणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. वाल्मिक कराडची परदेशात संपत्ती, अमेरिकेचे सिम कार्ड आढळले, सीआयडी तपासात माहिती उघड, तीन मोबाईल जप्त. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला मांडणार, अजित पवार यांची माहिती. कंटेनर चालकाचा धुमाकूळ, चाकण शिक्रापूर मार्गावर वीस किलोमीटरपर्यंत पोलिसांसह अनेक वाहनांना धडक. मंत्र्यांना खाजगी पी एस नेमण्यास मनाई, फडणवीसांचे मोदीप्रमाणेच प्रशासनावर एक हाती नियंत्रण. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीच्या आधी हप्ता मिळणार, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. एक कोटींची मागणी करत सैफ अलीवर हल्ला, शस्त्रक्रियेनंतर प्रकृती स्थिर, तपासासाठी दहा पथके. स्मार्ट मीटरमध्ये एरर, बंद पडतायत मीटर, नागरिकांच्या विरोधामुळे महावितरणाने बदलले नाव, आता टीओडी मीटर म्हणून ओळखले जाणार. संतोष देशमुख प्रकरणात मोठी अपडेट, आता सीआयडीचेही तपास अधिकारी बदलले, नेमके कारण काय? धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदलले, हायकोर्टाने राज्य सरकारला मागितले स्पष्टीकरण. अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण लांबले, आरक्षण निश्चित करण्यासाठीच्या समितीला हवीत आठ महिने मुदतवाढ. पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद व्हाव्यात, वाढत्या प्रदूषणावर समिती नेमण्याचे हायकोर्टाचे आदेश. आता जिल्ह्याबाहेरील मंत्र्यांना पालकमंत्रीपद, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे एका दगडात अनेक पक्षी, प्रशासनावर ठोकली मांड. सांगली जिल्ह्यात एक्केचाळीस गावांमधील जमिनींना मिळणार सर्वोत्तम सरकारी भाव, शक्तीपीठ महामार्गासाठी आटपाडीत सर्वाधिक दराची नोंद. डीमार्टच्या शेव पाकिटात अळ्या, उत्पादनाची मुदत मात्र जुलै दोन हजार पंचवीस, नांदेडमधील प्रकार. कराच्या ओझ्याखाली दबलेली राज्यातील नऊशे चित्रपटगृहे बंद, शासन कराचा बोजा व प्रेक्षक संख्या कमी झाल्याचा फटका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.